केंब्रिज डिजिटल विद्यापीठातर्फे सन्मान. डॉ.हरिभाऊ उगले यांना डॉक्टरेट. स्वच्छतेतून समृद्धीचा महामंत्र देणाऱ्या राष्ट्रसंत गाडगेबाबांचा वारसा समर्थपणे चालवत आपल्या कार्याचा डंका साता समुद्रापार पोहोचविला. त्यातूनच केंब्रिज डिजिटल विद्यापीठाने आपणास मानद डॉक्टर ही पदवी बहाल केली. त्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील कार्यास शुभेच्छा. शुभेच्छुक काशीनाथ गुंजाळ, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, संगमनेर शाखा, सदस्य, जनशिक्षण संस्था व्यवस्थापन समिती, अहमदनगर, जनसंपर्क अधिकारी, doctor RS Gunjal welfare foundation, सदस्य, Lions Club of Sangamner Saffron Sapphire.